विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडल्यानंतर नवरी सासरी आली होती. हनिमूनच्या रात्री नवरदेव खोलीत गेल्यानंतर आणि काही वेळातच नवरीने घरातील दागिने व पैसे गोळा केले आणि धूम ठोकली. याबाबतची माहिती नवरदेवाला समजताच त्याला मोठा धक्का बसला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. पोलीस पुढील तपास करत आहे. नवरदेवाने न्याय मिळावा यासाठी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तसेच पैसे आणि दागिने मिळावेत अशी मागणीही केलेली आहे. जालौन शहरातील एका महिलेने मध्यस्थांशी संपर्क साधून सत्तर हजार रुपये घेऊन मुलाचे लग्न ठरवले. मध्यस्थांनी गोरखपूरची रहिवासी असलेल्या पूजासोबत त्याचे लग्न जमवले. गेल्या आठवड्यात पूजा जालौन येथे आली आणि एका मंदिरात हिंदू रीतिरिवाजानुसार मुलाशी लग्न केले. लग्नानंतर वधू तिच्या सासरच्या घरी पोहोचली, जिथे वराने तिचे आनंदाने स्वागत केले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले होते. हनिमूनच्या रात्रीच नवरदेव वाट पाहत होता. काही वेळातच नवरीने दागिने, रोख रक्कम घेऊन तिथून पळ काढला.